R E I T. R E I T, real estate investment trust, ही एक कंपनी आहे जी उत्पन्न देणारी रिअल इस्टेटची मालकी घेते किंवा वित्तपुरवठा करते, वैयक्तिक गुंतवणूकदारांना मालमत्ता खरेदी किंवा व्यवस्थापन न करता मालमत्ता पोर्टफोलिओमधून लाभांश मिळवण्यास अनुमती देते. स्टॉक किंवा म्युच्युअल फंडासारखे कार्य करते, परंतु कार्यालये, मॉल किंवा गोदामे यासारख्या रिअल इस्टेट मालमत्तेवर लक्ष केंद्रित करते. आरईआयटीज तरलता, विविधता आणि नियमित उत्पन्न प्रदान करतात, कारण त्यांना त्यांच्या करपात्र उत्पन्नाचा बहुतेक भाग भाग गुंतवणूकदारांना वितरित करावा लागतो. त्यामुळे त्यांना निश्चित उत्पन्न परतावा आणि संभाव्य भांडवली वाढीचे मिश्रण करणारे संकरित गुंतवणूक बनते. प्रकल्पांसाठी महामंडळांनी आरईआयटीचा विचार होऊ शकतो का याचा विचार.